नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. दिवसापासून मला कॉमेंट्स येत होत्या आणि काही जणांनी तर असंही म्हटलं की बाबा तुला काय पैसे बिसे चारले की काय, ह्यांना बोलतच नाही, ह्यांना काय करतच नाही. तर मी बिकाऊ नाही आहे तुमच्या सो कॉल्ड अक्काबाईसारखी आणि गढूळसारखी की पैसे घेऊन रोस्ट करते, पैसे घेऊन कोणाला रोस्ट करत नाही. तर असे काही बिकाऊ कामं मी करत नाही. मी माझ्या कामाशी एकदम लॉयल आहे आणि ज्यांना रोस्ट करायचं त्यांना मी करतेच आणि त्यासाठी मला कोणाचंही बंधन नाही आहे की बाबा तू ह्यालाच का करते, त्यालाच का करते, ह्याला का नाही करत, त्याला का नाही करत. मला वाटलं मी करते, मला नाही वाटलं मी नाही करत. It is as simple as that. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला ह्या अम्मूताईंना सांगायची आहे की अम्मूताई, काही गोष्टी मला अशा कळत आहेत की ज्या गोष्टीतनं हे प्रूव्ह होतं आहे की तुम्ही उगाचच काहीतरी नसत्या खुरापती करता आहात आणि नसत्या गोष्टी कोणाची इन्फॉर्मेशन माझ्या नावावर पास करत आहात. तुमच्याकडे काही गॅरंटी नाही आहे की ती व्यक्ती मी आहे नाही आहे. तुम्ही उगीचच कोणाचंही नाव यूज करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहात. जर त्या व्यक्तीने तुमच्यावर ॲक्शन घेतली तर तुम्हाला पळताभुई थोडी होईल आणि जर तुम्ही ही इन्फॉर्मेशन गढूळला दिली असेल आणि गढूळ करत असेल तरी ते इव्हेंच्युअली तुमच्यावरच येणार आहे, कारण काही इन्फॉर्मेशन ही फक्त तुम्हालाच माहिती होती. आणि तुम्ही जसं म्हणता की मी कोणालाही पर्सनली जात नाही वगैरे, तर ते तुम्ही चॅनलवर जात नसाल ते काही मला माहिती नाही. म्हणजे किती तुम्ही, मी तुम्हाला अजिबात म्हणजे अजिबात फॉलो करत नाही. मी थुकरट तुमच्याकडे बघत पण नाही, ढुंकून पण बघत नाही. त्याच्यामुळे तुम्ही किती कोणाच्या लाईफमध्ये पर्सनल जाता नाही जात ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. पण माझ्याबद्दल फेक स्टोरीज आणि माझ्याबद्दल फेक गोष्टी पसरवणं बंद करा, कारण काही गोष्टी तुम्ही तुम्हाला फालतूची घाणेरडी सवय आहे हे तुम्ही आधी पण सांगितलं होतं की तुम्ही कुठून कुठून लोकांचे शोध लावता आणि काय काय करता वगैरे. तर ते सगळं जे काही तुम्ही करता ना ते तुम्हाला शोभत नाही, हे फालतूगिरी जी चालवली आहे तुम्ही. आणि ज्या कोणत्या व्यक्तीचं नाव यूज करून तुम्ही माझा फोटो लावला आहे आणि ती व्यक्ती मी आहे असं कोणाला तरी सांगितलं आहे, त्याच्यामुळेच आज ते काहीतरी हे केलं आहे. ती व्यक्ती मी नाहीच आहे, ती कोणतरी दुसरीच आहे. तर हे फालतू चाळे बंद करा आणि जर गढूळ करत असेल तर गढूळला सांगून ठेवा की असलं काहीतरी करू नकोस बाई, तुझ्यामुळे मी पण मरेन आणि ती तुम्हाला एक दिवशी मरूनच राहील, हे गॅरंटी आहे माझी, लिहून घ्या तुम्ही माझ्याकडनं, तुम्हाला बाराच्या भावात विकेल ती. कारण जी गोष्ट पब्लिक नाही आहे त्या गोष्टीवरून एखाद्याला ब्लॅकमेल करणं ह्याला हॅरॅसमेंट म्हणतात आणि हे ब्लॅकमेलिंग आहे.
हे तुम्हाला माहितीच असेल ना. तुम्ही म्हणे की काय लॉ केला आहे तुम्ही आणि तुम्ही काय बरेच काही आर जे होतात आणि बरंच काय काय शिकलं आहे तुम्हाला, तर तुम्हाला हा बेसिक बेसिक ही गोष्ट माहिती नाही आहे की अशा गोष्टी करणं हे रूल्सच्या अगेन्स्ट आहे. खरं तर मला ना त्या गढूळवरती बोलण्यात काडीचा पण इंटरेस्ट नाही आहे. अत्यंत फालतू थर्ड क्लास बाई आहे ती. अशा बाईला तर मी माझा एक सेकंड पण देत नाही. झाला का मंडळी एक सेकंड हिचं नाव घेऊन? बस झालं, एवढीच लायकी आहे तिची. आथू. आणि तू ग अक्के, तू असशील तिकडे एक लाखावर बसलेली, समजलं ना? तिकडे बसत असशील झुलवत, तुझे दिवाने तिकडे येत असतील आणि माझ्यावर लाईन मारतं का, माझ्यावर हे करतं का, माझ्यावर ते करतं का? हां, तू एक दुसरी आहेस पार्वती माने, तात्या विंचू कुठली, स्वतःला काय समजते काय माहिती. तुझी लायकी उतरवायला ना मला एक मिनिट पण लागणार नाही. त्यामुळे ना इज्जतीत राहायचं, इज्जत देते ना इज्जत घ्यायचं काम करायचं, फालतूमध्ये ना किडे नाही करायचे. आणि तुझे ते असतील ना घरचे पोसलेले, त्यांच्याकडनं घेत असशील ना काय काय, तर ते स्वतःजवळ ठेवायचं, त्याच्यासाठी दुसऱ्याची इज्जत नाही विकायची. तुला कोणी हक्क नाही दिलेला दुसऱ्यांचे फोटो लीक करण्याचा आणि दुसऱ्यांच्या गोष्टी लीक करण्याच्या, पर्सनल गोष्टी. एनिवेज मंडळी, काही गोष्टी म्हणजे अशा होता होतात की काही गोष्टींवरून अंदाज लागतो की बाबा हे कुठून आलं असेल किंवा हे कुठून घडत असेल, कोण असेल ह्याच्या मागचा सूत्रधार. जसं मी गप्प आहे याचा अर्थ असा नाही की माझं लक्ष नाही आहे किंवा मला समजत नाही आहे, माझं काम बरोबर चालू आहे आणि या सगळ्याचा बंदोबस्त मी करेन, काळजी नसावी. चला तर मग आता येऊया आपल्या मुद्द्यावर. आपलं पॉडकास्ट आज लेट झालं आहे, तसं पण पेंडिंग राहिलं आहे या लोकांमुळे. तर तेच ते मला काही मेसेजेस येत होते, काही ताई म्हणत होत्या, तर असं काही नाही आहे, मी कोणाला सोडत नसते, ज्याला करायचं त्याला मी वेळेनुसार बरोबर रोस्ट करते. तर आज तुमच्या आवडीचा विषय म्हणजेच लेझी मुडी बंजिता. आता मला वाटतं दर दोन महिन्यांनी हेच कंटेंट बघायला लागणार आहे. Thailand, Dubai, Dubai, Thailand, Singapore, Dubai, Thailand, Dubai, बास हेच घुमून फिरून तेच तेच, फक्त दुसरे लोक दुसरे दुसरे लोक जॉईन होतील, चेहरे बदलतील, बट आयटनरी तीच, बाकी सगळं तेच तेच बघायचं. आपण आपण यांच्या व्हिडिओतनं इतकं बघायचं इतकं बघायचं की आपल्याला कधी जावंसं वाटलं ना की आपली इच्छा मेली पाहिजे. म्हणजे हे सगळं आपण इतकं बघितलं आहे की आपल्याला असं तिकडे जाऊन पर्सनली बघण्याची इच्छाच राहिली नाही पाहिजे. हे तर यांचं पोट पण भरतील आणि दुसऱ्याची इच्छा पण मारतील. चालले मोठे केसरी आणि वीणावर्ल्डशी कॉम्पिटिशन करायला, मोठ्या मोठ्या बाता आणि नळ्या चोपून खाता. अरे ते एक व्हिडिओ न टाकता मोठे झाले, नुसतं माउथ पब्लिसिटी आणि त्यांच्या कामाने मोठे झाले. तुम्ही काय तुमच्यासारखे असे प्रत्येक गोष्टीचा छोटा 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 व्हिडिओ नाही टाकत बसत, रोजचा रोज आपला व्हिडिओ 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 टाकायचा, म्हणजे इथून पण कमाई तिथून पण कमाई.
आणि वरून लोकांना सांगायचं की आम्ही तुम्हाला त्यांच्यापेक्षा स्वस्त देतोय. का नाही देणार स्वस्त? लोकांना फुकटचं कंटेंट म्हणून यूज जे करताय तुम्ही, त्या पूर्ण ट्रिपची जेवढी त्या व्यक्तीची कॉस्ट असेल ना तेवढीच त्याच्यापेक्षा दुप्पट तुम्ही त्याचा व्हिडिओ बनवून बनवून त्याचा कंटेंट म्हणून उपयोग करून छापत असाल यूट्यूबकडनं. त्याच्यामुळे तुम्ही काही कोणावर उपकार नाही करत आहात त्यांना हे करून. त्यांनी उलट सांगितलं पाहिजे आमचा जो व्हिडिओ घेतला ना तर आम्हाला त्याच्यामध्ये पण डिस्काउंट द्या किंवा त्याचं आम्हाला पण मानधन मिळालं पाहिजे, तब होगी असली बात. हे काय आहे, मोठे उपकार केल्यासारख्या गोष्टी करतात, आम्ही स्वस्त देतोय ह्या आणि त्या. आणि कंटाळा आला बाबा. आणि किती ते ओव्हर ॲक्टिंग, किती ओव्हर ॲक्टिंग. आणि जरा हळू बोल, जरा किती ओरडते नुसती. तिथे सुरुवात झाल्यापासनंच नुसती आरडाओरड, एक मिनिट शांत नाही. तिथे कोणाला झोपायला देत नाही, कोणाला आराम करायला देत नाही. काय लोकं लिजर हॉलिडेजला आलेत की काय करायला, म्हणजे तुझं कंटेंट म्हणून तुझ्यासाठी काम करायला राबायला आलेत तिकडे, तेच मला काय कळत नाही. फ्लाईटमध्ये पण झोपले तुम्ही, काय करताय, काय चाललंय, आवाज आला पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. डायरेक्टर आहेस का तू त्यांची? म्हणजे टूर कॉर्डिनेटर आहेस ना, त्यांच्या टूरचे पैसे घेतलेस ना तू, तेवढंच तुझं सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचं काम आहे. उगाचच अतिशहाणपणा करू नकोस. ते टायगर व्ह्यू काय ते होतं तिथे ते ब्रेकफास्ट करायला गेले होते, स्वतः बसली तिथे टायगरच्या एकदम बाजूच्या टेबलवर, स्वतः तिकडे बसली ब्रेकफास्ट करायला. अरे जे टूर ऑपरेटर्स असतात ना ते दुसऱ्यांना चान्स देतात, ते दुसऱ्यांसाठी हे करतात की बाबा जे तुम्ही आमच्या टूरवर आलेले आहेत तुम्ही हा एक्सपिरियन्स घ्या, आम्ही काय इथे येतच राहणार आहोत. पण हिला कसली काय अक्कल, ह्याच्यावरनंच कळतं की किती काय बिझनेस. हिला तर हे तर म्हणजे व्हिडिओचंच काम वाटतंय, आणि बाकी तर हिने सगळे सोर्सेस तर लावलेलेच आहेत, हिचे पार्टनर्स वगैरे जे आहेत ते बाकीचे सांभाळत आहेत, पण हिची अक्कल तिथेच आहे. कुठे माहिती आहे ना, हां इथे समजताय ना, तिथेच बरोबर बोलताय. हो नळ्या चोपण्यात म्हणते मी, तुम्हाला काय वाटलं, काहीतरीच आपलं. ते हॉटेल दाखवताना पण काय बोलावं, कसं काही म्हणजे लोकांना असं छान वाटलं पाहिजे की आपण ही बेस्ट प्रॉपर्टी चूज केली आहे, तर ते पण हिला माहिती नाही की कसं लोकांना कन्व्हिन्स करावं. काय तर म्हणे की किती मस्त आहे बघा, इथे उभं राहिलं ना, हे समोर असं नाईट मार्केट आहे, इथे रात्री असा खूप असा गजबजाट असतो आणि छान असा लोकांचा खूप आवाज येतो आणि गाड्यांचा पण छान आवाज येतो आणि गजबजाट एकदम गाड्यांचे आवाज वगैरे छानपैकी येत असतात. गाड्यांचा आवाजमध्ये छान काय आहे? लोकांना शांतता पाहिजे रात्री, त्यांना शांत झोपायचं आहे. एवढं दिवसभर टूर करून आल्यानंतर त्यांचा शीण घालवायला ते रूमवर येतात, राईट? तुझ्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी रूमवर येऊन पण झोपायचंच नाही का?
म्हणून असं हॉटेल त्यांना निवडून दिलं जिथून रात्रीचे पण आवाज येत राहतील आणि गाड्यांचे पण आवाज येत राहतील, सतत डिस्टर्बन्स असेल. आपल्याला नाही बोलता येत ना तर मराठी बोला रे बाबांनो, मगर बोला त्याला, उगाचच कोकोडाईल कोकोडाईल. क्रॉकोडाईल असतं ते, कोकोडाईल नाही. कंटिन्युअसली कॅमेरा चालू, कंटिन्युअसली सगळे लोक असं कोण बसमध्ये झोपतंय, आराम करतंय, कोण आपला मोबाईल बघतंय. म्हणजे त्या ह्यांच्या ट्रिपला जो जाईल ना त्याला काही प्रायव्हसीच नाही. जो स्वतःच्या मनाने स्वतः म्हणजे ट्रिप फुल्ली एन्जॉय करूच नाही शकत. आता ह्या लोकांचं मला माहिती नाही, हे मिंधे लोक, ह्यांचे हे अंधमंद भक्त, हे लोकच जातात ह्यांच्याकडे म्हणून. पण थर्ड पर्सनने जर जाण्याचा विचार केला ना तर ह्या गोष्टी सगळ्यात पहिले लक्षात घ्या की हे तुमच्याबरोबर असं होणार आहे. कंटिन्युअस हिची बडबड, हिच्या प्रश्नांची उत्तरं, म्हणजे तुम्ही ह्यांच्या एक कंटेंटचाच भाग होणार आहात. फुकटमध्ये तुमच्याकडनं पैसे घेऊन तुमचाच वापर केला जाणार आहे आणि प्लस तुम्हाला स्वतःला असं काहीही करता येणार नाही आहे. म्हणजे विदाऊट कॅमेरा तुमची प्रायव्हसी अजिबात जपली जाणार नाही आहे. कंटिन्युअस तुम्ही झोपताय का, तुम्ही खाताय का, तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही उठलात का, तुम्ही आता काय केलं, आता काय बघताय, मोबाईलमध्ये काय बघताय, कुठली गाणी ऐकताय, इथपासून ही बाई प्रश्न विचारते, इतकी पोक करते प्रत्येक गोष्टीमध्ये, which is so annoying. म्हणजे मला तर असं वाटत होतं की एक असं द्यावा एक पंच एक. बॉस, मी इथे आली आहे, माझ्या फॅमिलीबरोबर एन्जॉय करायला आली आहे, तुझं फिरवण्याचं काम आहे, थोडं बहुत तू आम्हाला इन्फॉर्मेशन देते आणि थोडं आपण इकडचं तिकडचं बोलतो आहे, जस्ट म्हणजे एक आपल्याला कंटाळा येतो आणि थोडंसं आपण काहीतरी बोलणं एक्सचेंज वगैरे करतो. आता तुम्ही हीच गोष्ट नोटीस केली असेल, जेव्हा हा आपला अंट्या गेला होता तेव्हा तो म्हणाला की केसरीमध्ये जास्त करून कोण कोणाशी बोलत नाही फार, क क्वचित तसं एखाद दुसऱ्या दोन तीन दिवसानंतर लोकांनी एकमेकांशी बोलायला घेतलं तर, अदरवाईज नाहीच. तर का असं होत असेल? कारण लोकांना माहिती आहे की आप सगळेजणं आपापले आपापल्या फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करायला आले आहेत. प्रत्येकजणाची एक स्पेस आहे आणि त्याचा आपण रिस्पेक्ट केलाच पाहिजे. जास्त पण असं सारखं सारखं, आणि टूर गाईड वगैरे त्यांचे जे मॅनेजर्स असतात ते तर बिलकुलच इंटरफिअर करत नाही. ते जेवढ्याच तेवढं त्यांचं काम आहे, तुम्ही त्यांना काही विचारलं तेवढ्याच तेवढं बोलतात आणि थोडंफार ओळख वगैरे हे जनरल असतं की इंट्रोडक्शन वगैरे तेवढंच बेसिक असतं. असं कंटिन्युअस तुम्हाला हॉवर करत नाहीत ते. That is called professionalism. हिचं काय आहे, ही फक्त आणि फक्त त्यातनं पण कंटेंट काढायला बघते. म्हणजे एका गोष्टीतनं कसं काय चार जणं कमाई करतील त्याच्यावर हिचा भर आहे. एकतर ही स्वतः, हिचे पार्टनर्स, त्याच्यानंतर हिचा नवरा, तो पण त्यांचेच व्हिडिओ काढून परत आणि वेगळं काहीतरी त्याच्यातलं दोन तीन गोष्टी उचलून तिकडे वेगळं स्वतःचं व्हिडिओ टाकतोय.
हे सगळे मिळून एका ह्याच्यातनं चार जणं कमाई करण्याचा हा ह्यांचा बेकार प्रयत्न चाललेला आहे. त्या बाटिकला शंभर वेळा विचारते कसं वाटलं कसं वाटलं, त्याला तर काय म्हणजे त्याचे एक्सप्रेशन्स आणि सगळं काही ते सांगून जातं की मुळात तो ह्यासाठी इथे आलाच नव्हता. म्हणजे त्याला असं थायलंड फिरायचं नव्हतं, त्याला तसं थायलंड फिरायचं होतं. आणि सिन्स तो आता फॅमिलीबरोबर आला आहे, मोठ्या भावाबरोबर आला आहे, पिता समान भावाबरोबर, त्याच्यामुळे आता त्याला काहीच मज्जा मज्जा करता येत नाही आहे. जीवाचं बँकॉक करायचं राहून गेलं. मला वाटतं बाटिक परत सुमडीमध्ये येईल, जसे तुमच्या ह्याच्यामध्ये सुमडीमध्ये आलेत ना काही पुरुष, तुम्ही सांगितले की ह्यांच्या घरी माहिती नाही आहे, ह्यांच्या घरी माहिती नाही आहे, आणि तुम्ही त्यांना असं कॅमेरामध्ये ओढून ओढून दाखवत होतात. तसाच एक दिवशी बाटिक पण जाईल, तुम्हाला कळणार पण नाही, आणि तेव्हा खरंच तुमच्या घरी माहिती नसेल. आता मला सांगा, ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एकतर हे म्हणाले होते की आमच्या ह्याच्यामध्ये असं पुरुष पुरुष असं काही ट्रिप असं नाही आहे, मग आता हे पुरुष कसे काय आले ह्यांच्या ट्रिपमध्ये? बरं ठीक आहे, फॅमिलीमध्ये पुरुष अलाउड आहेत, म्हणजे असं फॅमिलीमध्ये एखादा ग्रुप आला मित्रामित्रांचा तर जे बाकीच्या फॅमिलीबरोबर फिरणार तसंच त्यांना पण फिरवलं जाईल, मे बी ते तसं असेल, म्हणजे फक्त एंटायरली पुरुषांचा ग्रुप असा अलाउड नसेल. पण दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर ते फॅमिलीला न सांगता आले असतील, लपून छपून आले असतील, तर तुम्ही त्यांना असं कॅमेरामध्ये खेचून खेचून दाखवण्याचा काहीच सेन्स नव्हता. म्हणजे हे किती बाष्कळ आणि किती फालतूगिरी आणि किती लो लेवलची गोष्ट आहे की एखाद्या व्यक्तीला नाही दिसायचं आहे तरी तुम्ही त्याची प्रायव्हसी जपत नाही आहात. आणि हे पुरुष किती मूर्ख असतील की ते अशा व्यक्ती थ्रू चालले आहेत जी व्यक्ती कॅमेरासाठी अक्षरशः हपापलेली आहे, कंटेंटसाठी. हे त्यांना ऑलरेडी माहिती असायला पाहिजे की आपला वापर केला जाणार आहे, ह्याच्यामध्ये आपण कसं काय लपून राहू शकतो बुवा. म्हणजे हे कुठले लोक आहेत, कहाँ से आते हैं ये लोग. चमन तू तर राहूच दे रे, किती पुअर अटेम्प्ट आहे तुझं इंग्लिश बोलण्याचा. म्हणजे ठीक आहे, तुला तिथे बोलावं लागतं, तुझ्याकडे काय ऑप्शन नाही आहे, कारण तुझी तर ती अशेल नशेलवाली भाषा तसं पण त्या बाईला समजणार नाही आहे. पण जरा बोलताना जरा काहीतरी विचार करून बोल, काही बोलायचं म्हणून बोलत असतो. म्हणे हे सगळ्यात घाणेरडं वासाचं फळ आहे, इतकं पण काही घाणेरड्या वासाचं नाही, इथे पण मिळतं. म्हणजे ना इकडे सगळ्या प्रकारची फळं मिळतात, तर थाय फ्रूट्स पण इथे मिळतात. असतो त्याला थोडा उग्र वास असतो, जसा आपल्या फणसाला पण असतो तसाच असतो, पण फणसापेक्षा जरा चारपट जास्त असतो. सेम ऑलमोस्ट फणसासारखाच वास असतो तो, त्याच्यामुळे त्याला काही घाणेरडा वास असं नाही म्हणता येणार. आणि बंजिताचे एक्सप्रेशन्स तर इतके बेकार होते की जसं काय म्हणजे भाजतंय ते तिच्या तोंडाला. अगं बाई भाजणार नाही आहे ते, काय गरम नाही आहे, नॉर्मल फळ आहे, एवढं काय घाबरत घाबरत खाते, काय चटके लागणार आहे का तुझ्या तोंडाला?
काय तर म्हणे की ते फ्रूट खायला लोक घाबरतात. घाबरतात? कशाला घाबरतील लोक? घाबरण्यासारखं काय आहे त्याच्यामध्ये? मला मला कळलंच नाही. म्हणजे ते फ्रूट अत्यंत सॉफ्ट असतं, मोर ओव्हर फणसासारखंच लागतं, त्याला वास पण फणसासारखाच असतो, थोडा जास्त उग्र असतो आणि थोडा बरका फणस कसा असतो असा धागे धागेवाला, तसं त्याचं टेक्स्चर असतं आणि खूप म्हणजे खूप अति सॉफ्ट असतं. म्हणजे त्याचा तुम्ही असा बाईट नाही घेऊ शकत कापा फणसासारखा. ते असं पूर्ण असं म्हणजे धाग्यासकट असं लांब असं चीजचा कसा दोरा ओढला जातो तसं तशा प्रकारचं ते असतं त्याचं टेक्स्चर. त्याच्यामध्ये असं घाण वाईट आणि असं तोंड येडंवाकडं करण्यासारखं काहीच नाही आहे त्या फळामध्ये. जे दुसरं होतं ना ते रातांबा आहे. मराठीमध्ये त्याला रातांबा म्हणतात. त्याच्यापासून कोकम तयार होतं. त्याच्या सालीपासून, त्याची जी साल असते ज्याच्यावरती ती बाई बिया दाखवत होती, ती साल आपण काढतो, त्याला सुकवतो मीठ वगैरे लावून, तर त्याच्यापासून कोकम तयार केलं जातं आणि आतलं जे फळ असतं ते खाल्लं जातं. ते मँगोस्टीन मँगोस्टीन जे म्हणत होते ते. How much बिया इन this? अरे बिया जाऊ देता, मी काय बोलू यांना. म्हणजे काउंटेबल आणि अनकाउंटेबल नाऊन नाऊनचे प्रकार वगैरे ह्यांच्यासाठी खूप दूर दूरची गोष्ट आहे. बाळा त्याला how much नाही रे, how many म्हणतात. आणि राहू दे, ते खूप कॉमन फळ आहे इकडे. तुम्ही स्वतःला कोकणी म्हणता पण तुम्ही कधी चिंचेच्या बाहेर गेलाच नाहीत ना. सगळ्यामध्ये चिंचेचंच पाणी घालायचं आणि चिंचेच्याच पाण्यातले मध्ये मच्छी सोडून चिंचेचं सूपच आयुष्यभर प्यायलं आहे. तर तुम्हाला कोकम कसं असतं किंवा कोकम कसं बनतं हे तुम्हाला माहितीच नसेल. त्याच्यामुळे तुमच्यासाठी ते मँगो स्टील तुझ्या भाषेमध्ये ते काहीतरी वेगळं अजुबा होतं तुझ्यासाठी. आणि वर म्हणे काही चुकत असेल तर मला सांगा, म्हणजे माझं नाव मँगो स्टील आहे पण काही चुकत असेल तर मला सांगा. अरे ते तर जाऊच दे, ते तर तुझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तू मँगो स्टील पण बोललास तरी आम्ही एक्सेप्ट करू, पण how much बिया, how much बियावाल्याला आम्ही आता काय सांगू? तुला नॉर्मल इंग्लिश सुधर, म्हणजे तू आम्हाला असं ऑप्शनच देऊ नको की मला सांगा. तर तू मला सांगितलंस ना सांग म्हणून, तर मी असं पूर्ण तुझ्याकडे असा पाढा वाचेन की हे सुधर, हे सुधर, हे सुधर, हे सुधर, कारण तुझ्यामध्ये खूप सुधारणा करण्यासारखं आहे, काहीच चांगलं नाही आहे. आणि इतकी ती बंजिता, म्हणजे हे लोक स्वतःचं ना खरं रूप दाखवतात, म्हणजे कसे आपण आहोत, किती फालतू आहोत, किती पैसा आहे आपल्याकडे पण आपल्याकडे क्लास नाही आहे ना, हे टाईम अँड अगेन हे लोक प्रूव्ह करतात. तिथे ते साल उघडले आणि ती फळ खायला गेली, ते ते थोडं जे आतलं गर असतं ते लिचीसारखं तो म्हणत होता, ते थोडंसं असं गुळगुळीतसारखं असतं, ते तिच्या हातातनं सटकलं आणि ते खाली पडलं. दुसरं दुसरं नेक्स्ट नेक्स्ट दुसरं खायला घेतलं, त्या बाईने उघडलं वगैरे. पण ह्या लोकांना दोघांनाही, ह्या चमण्या कॅमेरा फकाफक मारणारा कॅमेरामन ह्याला पण एवढी अक्कल नाही आणि त्या बाईला पण नाही. बंजिताला मोठी शाणी बनते, मोठी मॅनेजर आणि टूर ऑपरेटर आणि बनली आहे की ते फळ उचलावं, खाली पडलेलं उचलून डस्टबिनमध्ये टाकावं, बाजूलाच डस्टबिन होती. शेवटी वालघर रिटर्न ते वालघर रिटर्नच. कधी आयुष्यात सुधारणार नाहीत तुम्ही. त्या बाईने लिटरली ती वाकली, तिने उचललं, तिने ते टाकलं. म्हणजे तिला ह्याला म्हणतात की आपला देश आपली जबाबदारी असते, ह्याला म्हणतात एक जबाबदार नागरिक. तुम्ही तर आपल्या देशाचे पण नाही, बाहेरच्यांचे तर काय होणार. घाणेरडे अक्षरशः, म्हणजे शेम ऑन you. कसं बिहेव करायचं, आपल्या देशाचं नाव, आपण आप आपण भारतीय आहोत, आपलं आपण एक सुजाण नागरिक आहोत, आपण एक चांगलं आपलं कसं इमेज ठेवायचं हे तुम्हाला माहितीच नाही. म्हणजे काय तुम्ही यूट्यूबवर आणि हे सगळं फेमस आणि स्वतःचा म्हणजे जे काही तुमचं जे कम्युनिटी आहे त्यांनी तुम्हाला फेमस केलं म्हणून तुम्ही आज इथे आहात. अदरवाईज तुमची व्हॅल्यू झिरो आहे, झिरो सोशल सेन्स. आणि चमन, चमनबद्दल तर मला बोलायलाच नको, कारण त्याला इतका घमंड आणि इतका ॲटिट्यूड कसला आला आहे ना, एकतर सगळं बायकोच्या जीवावर. That is also मी मला काही म्हणणं नाही आहे, ठीक आहे, ते तुमचं तुमचा लुकआउट आहे. पण त्याच्या बोलण्यामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये इतकी घमंड आणि इतकं म्हणजे तो त्या मुलीला कसं बोलत होता, ए बाई आम्हाला तुझं ते मच्छी आणि काय ऑक्टोपस आणि स्क्वीड आणि मासे बघण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, चल बाबा इथून, आम्हाला काहीतरी प्यायला दे, आम्हाला ताण लागली आहे. ही काय कसं बोलायचं, ही काय पद्धत आहे का बोलायची? कोण आहेस रे तू, कोण आहेस कोण? हा एवढं आहे ना तर तुझ्या आईला सांग, दिवसभर मच्छी दाखवत असते आणि काय ना काहीतरी जिवंत मच्छी कशी फडफडते ते ते दाखवायला, तेव्हा नाही वाटलं, तेव्हा नाही बोलत कधी, तेव्हा बोल ना की काय आम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे मच्छी बघण्यामध्ये आणि हे करण्यामध्ये. तेव्हा बरोबर तिकडे नको नको म्हटलं तरी लोकांना दाखवतो. ते मकरे बकऱ्याच्या लचके तोडताना पण लाजा नाही वाटत तुम्हाला, पण आज स्वतःला खायचं नाही आहे तर कसं काय, तिला तुम्ही सांगितल्याशिवाय कळणार आहे का? आणि हे जरा तू चांगल्या भाषेत पण पुटअप करू शकतोस ना, नीट व्यवस्थित बोलू शकतोस. इतकं आहे ना तर स्वतः ते मच्छी बिच्छी दाखवणं बंद कर, जर तुला इंटरेस्ट नाही आहे एवढं तर आमच्यावर उपकार होतील. फालतू कुठला. भलेही तू तिला बोलला नसशील पण तू ऑन कॅमेरा बोललास ना, ऐकणाऱ्यांना कळलं की कसं काय, तिला कळत नसेल म्हणून तू काय कुठल्याही भाषेत बोलायचं का? मग तुला पण त्या लोकांना सांगते थांब चायनीजमध्ये शिव्या घालायला. चल मला चायनीज येत नाही ना, म्हणून मी अरेबिक म्हणजे अरेबिक आणि इंग्लिशमध्ये ना तुझ्यासाठी एक गाणं तयार केलं आहे, शोध लाव. कलबीला गॅस झाला, कलबीला गॅस झाला, चमन कलबीला गॅस झाला, मटण खाऊन गॅस झाला. आला मोठा शाणा.
चला तर मग मंडळी, याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. आता अजून यांचे काही व्हिडिओज येतील तर त्यानुसार मग मी नेक्स्ट वीकमध्ये पॉडकास्ट आणेन. आणि परत एकदा सांगते, मी कोणालाही सोडत नसते, प्रत्येकाचा वेळोवेळी मी समाचार घेते, तर ते मी घेत राहीन. तर पुन्हा असे कमेंट्स माझ्यावर करू नका, कमेंट्स म्हणण्यापेक्षा ॲलिगेशन असे लावू नका. तर चला भेटूया नेक्स्ट पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.